गणपती बाप्पाचं आगमन होऊन आपल्या घरी पाच दिवस झालेले आणि रोज आपल्याला काही ना काही नैवेद्यामध्ये बनवायचं असतं. पण अशा सणासुदीच्या वेळेस रोज काय बनवायचं असा नेहमी आपल्याला पडलेला एक प्रश्न असतो. त्यातल्या त्यात रोजच आपल्याला काही ना काही गोडाचा पदार्थ बनवायचा असतो, हेल्दी बनवायचं असतं आणि कांदा लसूण न घालता आपल्याला सगळी नैवेद्याचं ताट आपल्याला सजवायचं असतं. तर आज आपण अगदीच घरातल्या आहे त्या साहित्यामध्ये नैवेद्याचं ताट कशा पद्धतीने बनवून घेणार आहे हे बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं मी इथे श्रावण काळे घेवडे जे असतात बाजारामध्ये, आता श्रावण महिना चालू झाल्यापासून ते आपल्याला बाजारात भेटतात, त्या काळ्या घुगऱ्या मी इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ आणि हळद घालून आपल्याला शिजवायला लावायच्या. ह्या जास्त शिजवायच्या नाही, तर अगदी चार ते पाच शिट्ट्या घेऊन इथे शिजवायच्या. आता इथे आपण कांदा लसणाचा वापर करणार नाही म्हणून इथे खोबरं मी किसून घेतलेलं आहे, दोन टोमॅटो घेतलेले, कोथिंबीरच्या पाठीमागचे जे देठ असतात ते देठ घ्यायचं आहे, आलं, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता आपल्याला इथे लागणार आहे. खोबरं थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला मसाला यामध्ये घालून घ्यायचा. थोडंसं तेल घातलेलं आहे त्यामुळे काय होतं, टोमॅटो पटकन शिजला जातो. इथे आपण मसाला चांगला शिजवून परतून घेतलेला आहे. थंड झाला की मिक्सरला आपल्याला बारीक अशी याची ग्रेव्ही करून घ्यायची. आता इथे आपण दुसरा कोणताही खडा मसाला वगैरे काहीच वापरलेला नाही, कारण आपण भाजी इथे लपथपीत बनवणार आहे. मसाला इथे वाटून तयार झालेला आहे, बघू शकता. तोपर्यंत आपल्या घुगऱ्यासुद्धा इथे शिजल्या गेलेल्या आहे. आता जे वरचं पाणी, काळं पाणी जे घुगऱ्यांमधलं ते अजिबात टाकून द्यायचं नाही, तर त्यामध्येच खूप सारं जीवनसत्व असतं. कढईमध्ये तेल गरम केलं होतं, त्यामध्ये जिरी मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा, लाल तिखट घालायचं, केलेलं वाटण घालायचं आणि मग बाकीचे मसाले घालायचे, म्हणजे मसाले जळत नाही. आता इथे कांदा लसूण मसाला सोडून बाकी तुमच्या घरात जो मसाला आहे तो तुम्ही इथे वापरू शकता. फक्त ज्यामध्ये कांदा लसणाचा वापर आहे ते मसाले यामध्ये अजिबात वापरायचे नाही. कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून आपल्याला मसाला झाकून पाच ते सात मिनटं तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. बघू शकता मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतला गेलेला आहे, व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि कलरसुद्धा त्याचा व्यवस्थित बदलला गेलेला आहे. त्यानंतर ना शिजून घेतलेल्या घुगऱ्या आपल्याला यामध्ये घालायच्या. आता यामध्ये आपल्याला जास्त पातळ रस्सा बनवायचा नाहीये, तर अशा लपथपीत बनवून घ्यायच्या, त्यामुळे इथे पाणी अजिबात घालायचं नाही. थोडंसं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं आपल्याला हे बारीक गॅसवरती चांगले व्यवस्थित मसाल्यामध्ये शिजून घ्यायचं. तर झाला आपला इथे काळ्या घेवड्यांचा मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे व्हेज पुलाव बनवून घेणार आहे. मसाल्यांचा वापर आपल्याला इथे करायचा नाही म्हणून इथे व्हेज पुलाव बनवून घेतला. बासमती तांदूळ घेतलेले आहे, शक्यतो तांदूळ हे जुना आणि बासमती घ्यायचं, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर ना तूप आपण इथे वापरणार आहे. जेव्हा आपण कोणताही मसाला न घालता व्हेज पुलाव बनतो तेव्हा त्यामध्ये तुपाचा वापर केला जातो. तूप घालून घेतल्याच्या नंतर जिरी आणि खडा मसाला, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, काजू बदाम मी यामध्ये घातलेले आहे आणि मनुके आपल्याला थोडेसे इथे घालायचे. आता मनुके आणि ड्रायफ्रूट हे ऑप्शन आहे, नाही घातलं तरी चालेल, आवडत असेल तर नक्की घाला. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवून घेतल्याच्या नंतर ना मी इथे मटार घेतलेले आहे, फरसबी घेतलेले आहे, स्वीटकॉर्न घेतलेले आहे, बटाटा घेतलेला आहे. तुमच्याकडे ज्या आवडत्या भाज्या तुम्हाला यामध्ये आवडत आहेत त्या भाज्या तुम्ही इथे घातल्या तरी चालतं. भाज्या परतून घ्यायच्या आपल्याला दोन चार मिनटं, थोडंसं मीठ नंतरनं घालायचं आहे आणि परत हलवून घ्यायचं. धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा. तांदूळसुद्धा आपल्याला तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता एक वाटी आपण तांदूळ घेतलं होतं, एक वाटीसाठी आपण इथे दोन वाट्या पाणी घालणार आहे. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, कारण भाज्यांचा किंवा मस खडा मसाल्यांचा कलर उतरल्यामुळे भात पिवळा दिसतो. लिंबू घातल्यामुळे एकदम पांढरा शुभ्र आणि सुटसुटीत होतो. उकळी येऊन द्यायची इथे. उकळी आली की गॅस बारीक करायचा, झाकण ठेवून अगदी दहा मिनिटात आपला व्हेज पुलाव बनवून तयार होतो. तर बघू शकता छान असा मोकळा सुटसुटीत आपला व्हेज पुलाव बनवून तयार झालेला आहे. हलक्या हाताने आपल्याला हा पुलाव खालीवर करून घ्यायचा, नाही तर भाताची जी शीत आहे ती तुटली जातात. व्यवस्थित हलवून घेतला की झाकण ठेवून आपण साईडला ठेवून देणार आहे. आता आपण इथे फोडणीचं वरण बनवण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. हळद, मीठ, हिंग आणि तेल घालून आपल्याला अगदी चार पाच शिट्ट्या करून डाळ इथे आपल्याला शिजून घ्यायची. आता इथे डाळ शिजायला लावलेली आहे. डाळ शिजेपर्यंत तडका बनवून घेऊ. एक चमचा तेल घातलेलं आहे, जिरी मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, अर्ध टोमॅटो चिरून मी यामध्ये घातलेले आहे. हिंग घालायचं आणि हळद घालून आपल्याला एक मिनिटभर हा तडका चांगला परतून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला तेलामध्ये घालून परतून घ्यायची. शिजवलेली डाळ यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून डाळीला एक चांगली उकळी घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर उकळी आल्याच्या नंतर आपल्याला पाच मिनिट अशीच उकळती ठेवायची. इथे झाली आपली फोडणीची डाळ बनवून तयार. आता इथे आपण बनवून घेणार आहे तांदळाची खीर. सणासुदीचे दिवस चालू झालेले आणि गोडाचा पदार्थ हे नैवेद्याच्या ताटामध्ये आवर्जून बनवला जातो, म्हणून आज मी इथे खीर बनवून घेतलेली. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, पाठीमागचा काळा भाग काढून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. अर्धी वाटी तांदूळ मी इथे घेतलेले आहे, ते सुद्धा मिक्सरला रवळसर असं वाटून घ्यायचं. कढईमध्ये एक ते दोन चमचे आपल्याला तूप घालायचं. काजू, बदाम, चारोळे आपल्याला तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे अर्धा लिटर दूध घालायचं. आता अर्धा लिटरसाठी मी ही खीर बनवते.
साखर आपल्याला त्यामध्ये आपल्या आवडीनुसार घालायची. दुधाला एक चांगली उकळी घ्यायची आणि उकळी आल्याच्या नंतर ना वाटून घेतलेलं खोबरं आणि तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा. नारळ आणि तां नारळ तांदळाची खीर बनवून आपली तयार झालेली आहे. इथे विलायची पावडर आपल्याला घालायची आहे. खोबरं वाटतानाच आपण यामध्ये विलायची आणि जायफळ बरोबर वाटून घेतलेले. एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि दहा मिनटं तशीच उकळती ठेवायची, म्हणजे तांदूळसुद्धा चांगलं शिजले जातात, खोबरंसुद्धा चांगलं शिजलं जातं. खीर बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे मुगाची भजी बनवून घेणार आहे. तर मुगाची डाळ मी इथे भिजत घातली होती. मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची, रवळसर अशी वाटून घ्यायची. वाटून घेतली की दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ताची पाच सहा पानं घालायची आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आहे, आलं हिरवी मिरची आणि जिरीचा ठेचा केला आहे तो घालायचा, हळद घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, ओवा आपल्याला थोडासा घालायचा आहे आणि चिमूटभर सोडा, चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि एक मोठा चमचा बेसन पीठ घालून व्यवस्थित आपल्याला हे भाज्यांचं पीठ इथे खलून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कांदा घातला तरी चालेल, पण आपण कांदा लसणाचा वापर करत नाही नैवेद्याच्या ताटामध्ये, त्यामुळे मी इथे कांदा घातलेला नाही. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लगेच आपल्याला भजी इथे तळून घ्यायची. छोटी छोटी भजी तेलामध्ये सोडायची. तेल चांगलं तापलं की त्यानंतरच आपल्याला यामध्ये भजी सोडून घ्यायची. हलक्या हाताने भजी आपल्याला खालीवर करून घ्यायची. थोडीशी सोनेरी कलर आला की मग भजी आपल्याला इथे खालीवर करून घ्यायची. काट्याच्या चमच्याने सगळ्यात पहिले आपल्याला भजी अशी मोकळी सुटसुटीत करून घ्यायची आणि नंतर ना झाऱ्या लावायचा, म्हणजे भजी फुटत नाही, काहीच नाही. मीडियम गॅसवरती भजी आपल्याला चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तेल तेलातनं भजी काढताना मात्र गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे. नेहमीप्रमाणेच आपण चपात्या जशा बनवतो तशाच चपात्या बनवून घेतलेल्या आहे. चपात्यांमध्ये काही वेगळी रेसिपी नाही म्हणून मी चपात्यांची रेसिपी यामध्ये हिडीव दाखवलेला नाही, कारण मोठा होऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीने आपण इथे गणपती बाप्पाचं चौथं नैवेद्याचं ताट इथे बनवून घेतलेले. रेसिपी कशी वाटली, नैवेद्याचं ताट तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब.